वंचित बहुजन आघाडीचे तरुण तडफदार नेतृत्व आदरणीय सुजात भाऊ आंबेडकर हे 3 दिवसाच्या नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. आज त्यांच्या दौऱ्याचा दुसरा दिवस. येत्या काही दिवसात नांदेड जिल्ह्यात महानगरपालिका, नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्याकरिता व वंचित बहुजन आघाडी नांदेड जिल्ह्यात मजबूत करण्याकरता नालंदानगर नांदेड येथे कार्यालयाचं उद्घाटन व पायी रॅली काढण्यात आली. प्रथमतः नालंदा बौद्ध विहारात जाऊन आपले आदर्श भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुढील कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या रॅलीत सर्व समाजातील व सर्व स्तरातील अनुयायांनी अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. येत्या काही निवडणुकीमध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडी ही चांगलं प्रदर्शन करेल अशी सर्वांनाच इच्छा, सर्वांनाच वाटत आहे. आणि वंचित बहुजन आघाडी ही सर्वसामान्य आणि गोरगरिबासाठी पक्ष असून सर्वांचाच विचार करणारा पक्ष आहे.